नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण गुडीपाडवा स्पेशल थाळी बनवणार आहोत. यामध्ये मी बनवलेलं आहे श्रीखंड, कडुलिंब, चिंच, गूळ आणि कैरीचं पन्हं, त्याचसोबत बटाट्याची सुकी भाजी, सपक वरण भात आणि त्यासोबत टम फुगलेल्या आणि एकदम सॉफ्ट आणि कमी तेलाच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. त्यासोबत पापडी बनवलेली आहे. तुम्ही याऐवजी कोणतीही कुरडई किंवा पापड घेऊ शकता. थोडासा जो भात आहे त्यावर मी वरण घालते आणि सोबत तूप घालायचं, साजूक तूप. तर आपलं गुडीपाडवा स्पेशल थाळी एकदम तयार आहे. सुरुवातीला आपण बनवूया श्रीखंड. श्रीखंड बनवण्यासाठी तुम्ही घेतलेला आहे चक्का. श्रीखंडाचा सेपरेट व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. श्रीखंड बनवण्यासाठी जेवढा चक्का आहे तेवढंच आपल्याला साखर घ्यायची आहे. त्यासोबत केशर दुधामध्ये भिजवून घेतलेलं आहे आणि काजू बदामाचे काप घेतलेले आहेत. तर एक बाऊल घेऊया आणि त्यामध्ये आपला जो चक्का आहे तो घालून घेऊया. साखर मिक्सरला बारीक करते वेळेस मी त्यामध्ये वेलची पावडर ॲड केलेली आहे, त्यामुळे सेपरेट वेलची पावडर मी इथे घेतलेली नाही आहे. आता चक्क्याला आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी साखर घालते. जितका चक्का आहे तितकीच आपल्याला साखर घ्यायची आहे आणि त्याचसोबत केशरचं दूध आणि काजू बदामाचे काप घातलेले आहेत. तुम्ही इथं कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. तर याला छान मी मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आपलं जे श्रीखंड आहे ते एकदम तयार आहे, तुम्ही बघू शकताय. तर श्रीखंड आपलं तयार आहे. श्रीखंडाचा सेपरेट व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. आता आपण बघूया बटाट्याची सुकी भाजी. तर त्यासाठी इथे मी चार बटाटे जे आहेत त्याला छान उकळवून त्याची साल काढून अशा प्रकारे कट करून घेणार आहे. तुम्ही हाताने तोडून पण घेऊ शकता, मी चाकूने करते. आपल्याला एकदम बारीक याला कट करायचं नाही आहे, थोडंसं जाडसर आपण याला कट करून घेणार आहोत. तर बटाटे मी सर्व कट करून घेतलेले आहेत. एक कढई घेतली आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे मी इथं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण घालणार आहोत जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी आपली छान तडतडली आहे. आता यामध्ये मी ॲड करते उडदाची डाळ. एक चमचा मी उडदाची डाळ घेतलेली आहे. त्याचसोबत बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या. मिरच्या छान परतल्यानंतर आपण यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालूया. कांदा मी थोडासा उभा कट करून घेतलेला आहे. कांद्याला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे.
कांदा आपला लवकर परतला जावा यासाठी मी यामध्ये मीठ ॲड करते. मीठ मी पूर्ण भाजीसाठी जेवढं लागणार आहे तेवढं ॲड केलेलं आहे. कांदा छान परतल्यानंतर आपण यामध्ये हळद घालणार आहोत आणि आपण जे उकडून कट करून घेतलेले बटाटे आहेत तेही मी यामध्ये ॲड करते. तुम्ही यामध्ये वाटाणे त्याचसोबत टोमॅटोही घालू शकता. याला छान मी मिक्स करून घेणार आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर घालतीये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचसोबत आपण यामध्ये एक चमचा बेसन घालणार आहोत. बेसनमुळे खूप छान चवही येते आणि आपली भाजी जी आहे ती छान मिळून येते आणि चव खूप छान लागते. तर बेसन घातल्यानंतर छान मिक्स करून घेऊया आणि पाच मिनिटासाठी झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. एक पाच मिनिटं आपण अशीच ठेवूया भाजी. पाच मिनिटं झालेली आहेत. आपली जी भाजी आहे ती छान वाफलेली आहे. तर आपण ही भाजी काढून घेऊया, साईडला ठेवूया. इथं मी तुरीची डाळ कुकरला चार शिट्ट्या करून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घालून मी ही कुकरच्या चार शिट्ट्या करून एकदम मॅश करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण साधं वरण बनवणार आहोत. तर त्यासाठी छोट्या कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालूया. जिरे मोहरी छान तडतडली की थोडासा लसूण त्याची पेस्ट घालते आणि आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. मी इथे तिखटाचा वापर केलेला नाही आहे किंवा कांदा टोमॅटो काहीही वापरलेला नाही आहे, फक्त लसणाची फोडणी दिलेली आहे. त्यामध्ये आता आपण तुरीची डाळ घालूया, छान मिक्स करूया. मीठ घालणार आहे मी यामध्ये चवीनुसार आणि आपल्याला वरणाला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची. हे बघा, आपल्या वरणाला छान उकळी आलेली आहे. तर हे वरण मी साईडला ठेवते. तर आता आपण भात करून घेऊया. तर इथे मी तांदूळ त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर त्यामध्ये आता आपण जवळजवळ दीड वाटी पाणी घालणार आहोत. म्हणजे इतकं आपल्याला पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. थोडंसं मीठ घालणार आहे चवीनुसार आणि कुकरचं झाकण बंद करून दोन शिट्ट्या आपण याच्या करून घेऊया. इथं मी प्लेन राईस करते, तुम्ही मसाले भात किंवा जिरा राईस पण करू शकता. गव्हाचं पीठ घेतले पुरीसाठी, त्यामध्ये मीठ घालते चवीनुसार. एक कप गव्हाच्या पिठासाठी मी इथं दोन चमचे रवा घेतलेला आहे. रवा बारीक आहे, रव्यामुळे पुऱ्या ज्या आहेत त्या खा छान खुसखुशीत होतात. एक चमचा साखर घातलेली आहे आणि एक चमचा आपण यामध्ये तेल घालणार आहोत. साखरेमुळे आपले जे पुऱ्या आहेत ते छान क्रिस्पी होतात, छान फुलतात आणि थंड झाल्या तरीही तितक्याच छान राहतात, कमी तेल पितात.
तर छान मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ छान घट्ट मळून घेणार आहोत. पिठाला आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. हे बघा, हे पीठ जे आहे ते मी एकदम घट्ट मळून घेतलेलं आहे. तर पीठ झाकून आपण पाच दहा मिनिटासाठी साईडला ठेवूया. पीठ आपण साईडला ठेवलेलं आहे तोपर्यंत आपण पन्हा बनवून घेऊया. त्यासाठी तुम्ही कडुलिंबाची जी फुलं असतात म्हणजे त्याचा तोर असतो तो तोर घेतलेला आहे, चिंच घेतलेली आहे पाण्यामध्ये भिजवलेली आहे, कैरी घेतलेली आहे एकदम बारीक काप करून आणि गूळ घेतलेला आहे चवीनुसार. जितकी चिंच आहे तितकाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता चिंच जी आहे ती आपण छान कोळून घेणार आहोत. आणखीन एक वेळेस पाणी घालून मी त्याचा कोळ जो आहे तो काढून घेते. आता चिंचेच्या पाण्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत आणि जितकी चिंच आहे तितकाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. ही एकदम पारंपरिक रेसिपी आहे, याशिवाय नैवेद्याचं ताट जे आहे ते पूर्ण होत नाही. तर गूळ छान वितळल्यानंतर आपण यामध्ये चिंचेचा सॉरी कडुलिंबाचा जो तोर आहे तो, कैरी आणि थोडंसं लाल तिखट, थोडंसं मीठ यामध्ये ॲड केलेलं आहे. छान मिक्स करायचं आणि आपलं कडुलिंब, चिंच, गूळ आणि कैरीचं पन्हं एकदम तयार आहे. तर हेही आपण साईडला ठेवून देऊया. आपलं पीठ छान भिजलेलं आहे. तर आता आपण पुऱ्या करून घेऊया. पिठाला छान मी मळून घेणार आहे आणि आपण आता याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया, छोटे छोटे गोळे करून घेऊया. तुम्ही अशा प्रकारे पण पुऱ्या बनवू शकता किंवा एक मोठी पोळी लाटून तुम्ही वाटीने त्याचे काप पण करू शकता. पुऱ्या कशा बनवायचा त्याचा सेपरेट व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर हे बघा, पुऱ्या आपण तेलाचा हात लावून छान लाटून घेणार आहोत. तुम्ही पिठाने, कोरड्या पिठानेही लाटू शकता. पुरी आपल्याला एकदम पातळही नाही किंवा जाडही ठेवायची नाही, मीडियम साईजमध्ये आपण हिला लाटून घेणार आहोत. तर तेलही गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्या ज्या विकतच्या मार्केटमध्ये पापडी भेटते ती घेतलेली आहे मी आणि ती तळून घेणार आहे. म्हणजे ताट जे आहे ते छान भरलेलं दिसेल. तुम्ही चिप्स घेऊ शकता, कुठलीही कुरडी पापड काहीही घेऊ शकता आणि नाही घेतलं तरीही चालेल, पण ताटाला लावलं की ती छान दिसायला दिसतं ताट. तर आणखीन थोडीशी मी हे तळून घेणार आहे. तर हे बघा, हे मी तळून घेतलेले आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. तर मी पुरी तेलामध्ये सोडलेली आहे आणि छान वरच्या साईडने चमच्याने दाबून घ्यायचं, म्हणजे पुरी जी आहे ती छान फुलते. तुम्ही बघू शकता किती मस्त फुललेली आहे आपली पुरी. दोन्ही साईडनी मस्त तळून घेऊया हिला.
हे बघा, आपली पुरी तळलेली आहे. अशाच प्रकारे मी तुम्हाला दुसरी पुरी तळून दाखवते. तर दुसरीही पुरी एकदम मस्त फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि हिला पण आपण तळून घेऊया. तर ही ही पुरी छान तळलेली आहे, ती पण मी काढून घेते आणि अशाच पुऱ्या बनवून घेते. तर आपल्या पुऱ्याही तयार आहेत. तर चला आपण ताट लावूया. तर इथे मी एक ताट घेतले, त्यामध्ये आपण जे श्रीखंड बनवलं होतं ते श्रीखंड, चिंचगुळाचं पन्हं, बटाट्याची सुकी भाजी, त्याचसोबत जे आपलं सपक वरण म्हणजे फिकं वरण होतं ते, भातही आपला तयार आहे, तोही मी अशा प्रकारे त्याची मूठ फाडून घेतलेली आहे. पुऱ्या आहेत, तुम्ही पाहू शकताय किती मस्त टम फुगलेले आहेत. त्यासोबत कमी तेलाच्या, त्यासोबत आपण जी पापडी तळली होती ती, भातावर मी थोडंसं वरण टाकणार आहे, म्हणजे दिसायला खूप छान दिसतं. आणि त्याचसोबत साजूक तूप घालूया. तर आपलं गुडीपाडवा स्पेशल थाळी एकदम तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर अजून नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळेल. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.